नमस्कार. आज बोरिवली येथील हरचंद लोखंडे लॉ कॉलेजमध्ये बृहन्मुंबई माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा संघटना यांच्या वतीने 100% निकाल लागलेल्या दहावीच्या मुख्याध्यापक संघटना संघांचं आज इथे सत्कार करण्यात आला आहेत. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून मराठीचे अभिनेते शरद पोंक्षे सर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आज आपल्याला या ठिकाणी येऊन कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय की मुख्याध्यापकांचा सत्कार समारंभाला माझ्यासारख्या एका छोट्या विद्यार्थ्याला बोलवलं आहे. माझा बहुमान आहे, त्यामुळं आनंद आहे नक्कीच.
सर, आज बघता विद्यार्थी मोबाईलच्या आहारी जास्त गेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची वाचन क्षमता कमी झाली आहे, एकदम बंद झाल्यासारखी आहेत. या माध्यमातून त्यांची वाचन क्षमता कमी झाली आहे. विद्यार्थ्यांना, आजच्या विद्यार्थ्यांना आपण या माध्यमातून काय संदेश देणार सर?
नाही, विद्यार्थ्यांना संदेश देण्यात काही अर्थ नाही, कारण त्यांच्या हातात आपणच मोबाईल दिला. आई वडील डोक्याची कटकट कमी व्हावी म्हणून लहानपणापासून मुलांच्या हातामध्ये मोबाईल देतात आणि त्यांना मोबाईलवरचे गेम्स खेळत बस असं सांगून स्वतः मात्र आपल्या आपल्या जगात रमलेले असतात. त्यामुळे सगळ्यात मोठा दोष जर कोणाचा असेल तर तो आईवडिलांचा आहे की कुठल्या वयामध्ये मुलाच्या हातात मोबाईल द्यावा. मला पण मुलं आहेत. माझ्या मुलांना मी शाळेपासून ते सातत्याने आजूबाजूच्या मुलांच्या हातातला मोबाईल बघून मला विचारायचे की बाबा मला मोबाईल कधी देणार? तर मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं होतं, 12वी होईपर्यंत मोबाईल हा विषय पण काढायचा नाही. 10वीला माझ्या मुलांनी मार्क चांगले मिळवले, 90% वर मार्क होते, तर मी त्यांना कपडे घेऊन दिले, खायला काय काय घेऊन दिलं, फिरायला घेऊन गेलो. 4 दिवस आम्ही सहल काढली कौटुंबिक. पण मोबाईल हा हट्ट मी त्यांचा कधी पुरवला नाही. मोबाईल नाही, सॉरीच म्हटलं. तर हे करायला पाहिजे. मुलांच्या हातातला मोबाईल देणारे जास्त दोषी आहेत मुलांपेक्षा. आपणच व्यसन लावायचं आणि मग आपणच नंतर रडत बसायचं. दुसरी एक गोष्ट जबरदस्ती केली पाहिजे की एक रात्रीच्या वेळेला म्हणजे एक साधारण 9-10 वाजता सगळ्यांच्या घरातले नेट आधी पहिलं बंद केलं पाहिजे. नेट बंद केलं पाहिजे. तर नेट जर बंद करून टाकलं तर वायफाय आता प्रत्येकाच्या घराघरामध्ये असतो, तो सरळ स्विच ऑफ करून टाकायचा.
बघायचंच नाही, मोबाईलमधलं पण नेट नाही. आणि याच्यानंतर एक थोडीशी जबाबदारी सरकारने पण घ्यायला पाहिजे. मला आत्ता असं वाटतं की इतकं जे इझिली नेटची पॅकेजेस आपल्याला मिळालेले, 200 रुपयात 5G एवढं तुम्ही GB बघू शकता आणि 300 रुपयात एवढं, हे जरा महाग करायला पाहिजे. हां, नेटचं कनेक्शन, नेटचे पैसे जर महागले तर नक्कीच काही पर्सेंटेज मुलांच्या हातातल्या मोबाईल नक्की नेट बंद झालं ना की मग ह्या मोबाईलचा तसा उपयोग नाही काही. मग फक्त फोन येणे, फोन करणे आणि एखादा साधा मेसेज टाकणे, ह्याच्या पलीकडं नेट नसेल तर तुम्ही सोशल मीडियावरच जाऊ शकत नाही, तुम्ही बाकी काही करू शकणार नाही. काही वेबसाईट्स अशा आहेत ज्या अतिशय घातक आहेत. त्या सगळ्या घातक साईट्स ज्या आहेत त्या सगळ्या सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटनी त्या बंदच केल्या पाहिजेत.
सर, जसं आज महाराष्ट्र आहेत, महाराष्ट्रामध्ये आजच्या विद्यार्थ्यांना आपल्या इतिहासाबद्दल पाहिजे तेवढी जाणीव दिसत नाही किंवा त्यांचा अभ्यास दिसत नाही, कारण शालेय अभ्यासक्रमामध्ये पाहिजे त्या पद्धतीने इतिहास मांडला गेलेला नाही जेव्हा महाराष्ट्राचा. तर हा या इतिहासाबद्दल काय सांगणार सर?
फक्त महाराष्ट्राचा नाही, स्वातंत्र्यानंतर संपूर्ण अभ्यासक्रमच बदलायला पाहिजे होता. जो ब्रिटिशांनी ज्या पद्धतीने इथल्या शाळांमध्ये अभ्यासक्रम आम्हाला दिला, जी शिक्षण पद्धती राबवली ती मॅकॉले शिक्षण पद्धती उखडून फेकून द्यायला हवी होती. जसे ब्रिटिश गेले त्याबरोबर ब्रिटिशांनी जे जे इथे रुजवलं आहे, जे समाजाच्या अहिताचं आहे, जो हिंदू समाज, हिंदू राष्ट्र, भारत देश, भारतीय संस्कृती यांचा विध्वंस करणारी जी शिक्षण पद्धती ती सगळी त्यांच्याबरोबर त्या समुद्रामध्ये बुडवून टाकायला पाहिजे होती. आणि आपली ओरिजिनल गुरुकुल शिक्षण पद्धती 47 नंतर इथे राबवायला पाहिजे होती. पण आपल्या तत्कालीन सरकारची उदासीनता आणि भारताच्या भव्य दिव्य संस्कृतीचा इतिहासाबद्दल अतिशय म्हणजे त्यांना कुठलंही प्रेम नाही, त्यांना त्याची आस्था नाही, त्यामुळं जे ब्रिटिशांनी जी शिक्षण पद्धती राबवली तीच आम्ही पुढे कंटिन्यू केली. आणि आज परिस्थिती काय भयानक आहे की आम्हाला आमच्या देशाचा इतिहास माहीत नाही. म्हणजे अगदी तुम्हाला मी छोटीशी गंमत म्हणून सांगतो की लॉ ऑफ ग्रॅव्हिटीचा सिद्धांत न्यूटननी मांडला, माहिती आहे ना? बरोबर बोलतो ना मी मला शिकलेलं नाही म्हणून सांगतोय. पण त्यांनीच मांडला का पहिल्यांदा? तर नाही. गुरुत्वाकर्षण हे आम्हाला त्याच्या कित्येकशे आधी आमच्या भारतीय संस्कृतीत, आमच्या भारतीय ज्ञानविज्ञानाच्या पुस्तकामध्ये गुरुत्वाकर्षण सांगितलेलं आहे. म्हणून तर आमचं चंद्रोदय, सूर्योदय ह्या ज्या वेळा आमच्या कॅलेंडरवरती, दिनदर्शिकेवरती ज्या येतात त्या पहिल्यापासून ते योग्यच येतात, त्यात कधी बदल होत नाहीत. हे बदल होत नाहीत. गॅलिलिओ म्हणतो की पृथ्वी गोल आहे आणि ती सूर्याभोवती फिरते. मग गॅलिलिओनी पहिल्यांदा सांगितलं का? नाही. काही शे वर्ष आधी भारतीय ऋषीमुनींनी या सगळ्याचे शोध लावलेले आहेत. हा जो खरा इतिहास आहे, म्हणजे तुम्हाला आता खोटं वाटेल, Syria, Iran, Iraq, Africa, Spain हे सगळे देश हे इस्लामिक देश नव्हते, हे मुस्लिम देश नव्हते, जे आज पूर्णपणे मुस्लिम देश झालेत. अफगाणिस्तान हे सगळे मुस्लिम देश नव्हते. हे 100-150 वर्षात ह्या.